लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कांदा निर्यात बंदी विरोधात संतप्त शेतकऱ्यांनी मार्केट बंदी निर्णय घेतला असून त्यासाठी गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृहात बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. कांदा निर्यात बंद धोरणाविरोधात शेतकरी आक्रमक झाले असून बाजार समित्या आता बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने कांद्याची दरवाढ नियंत्रित करण्यासाठी निर्यात बंदी लागू केली. फक्त कांद्यावरच नव्हे तर सोयाबीन, तूर आदी पिकांवरील निर्यात बंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान होत आहे. शेतकरी संतप्त झाले असून केंद्र सरकारला अनेकदा पाठपुरावा करीत पत्र पाठवून त्याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे आता थेट बाजार समिती बंद करण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला असून शेतकरी संघर्ष समितीने नाशिकमध्ये राज्यस्तरीय बैठक बोलावली आहे. या बैठकीत आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली असून यावेळी संघर्ष समितीचे नाना बच्छाव, भगवान बोराडे, सुनील मालसुरे, ॲडव्होकेट कैलास खांडबाले, चंद्रकांत बनकर, दीपक पगार, गोरख संत, दिलीप पाटील, श्रावण देवरे, सोमनाथ बोराडे, गोपालराव गायकवाड, महेंद्र बेहरे, दत्तू बोडके, रवींद्र पगार, संदीप लांडगे, विलास गडाख, भानुदास शिंदे आदी याप्रसंगी उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.